श्रीगोंदा शहरामध्ये गेल्या 6 दिवसापासून एक मोठं आंदोलन सुरू आहे आणि 2 दिवस कडक बंद हा झाला होता आणि त्यानंतर आता लागोपाठ साखळी आंदोलन चालू आहे, ठिय्या आंदोलन चालू आहे. तर या आंदोलनामध्ये एक मार्ग कसा काढता येईल या दृष्टिकोनातनं, म्हणजे जे संत शेख मोहम्मद महाराज आहेत, हे संत तुकारामांचे समकालीन संत आहेत. म्हणजे त्यांचे ज्या ओवी खूप प्रसिद्ध आहेत, शेख मोहम्मद अविंद तयाचे हृदयी गोविंद. म्हणजे मुस्लिम समाजात जन्म आलेला एखादा संत हा भागवताचा प्रचार प्रसार कसा करू शकतो याचं उत्तम उदाहरण खरं तर हे संत शेख मोहम्मद महाराजांच्या माध्यमातून या समाजाला दिलं जात आहे. अशा संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचं जे ट्रस्ट होतं, या ट्रस्टचं नामकरण हे दर्गा करण्यात आलं होतं. म्हणजे या दर्गा नामकरणाला अनेक जणांचा विरोध होता, ग्रामस्थांचा विरोध होता आणि त्याचबरोबर जे ट्रस्टीज होते यांनी 2008 साली वक्फ बोर्डकडे ॲप्लिकेशन केलं होतं आणि 2024मध्ये त्यांचं हे ॲप्लिकेशन मंजूर झालं होतं आणि जवळजवळ 29 एकरावरती वक्फ बोर्ड हे लागलं होतं. पण आम्ही या ट्रस्टींना समजून सांगायचा प्रयत्न केला आणि आता त्यांनी एक मोठा निर्णय आज घेतलेला आहे. अहिल्यानगरच्या कलेक्टरांना भेटून त्यांनी नवीन कायद्याच्या अनुषंगाने कलेक्टरांकडे हे वक्फ बोर्ड रद्द करून पुन्हा एकदा या जमिनी त्या त्या संबंधित ट्रस्टींना, संबंधित जे मालक आहेत यांना वर्ग व्हावे त्याच्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आत्ता सध्या हा कायदा सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे, पण सुप्रीम कोर्टात जरी चॅलेंज झाला असला तरी मुस्लिम धर्मियांच्या या कायद्याविषयी सकारात्मक भूमिका, म्हणजे त्यांचा या कायद्यावरती किती विश्वास आहे याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळालं आहे. श्रीगोंद्यातली एक मुस्लिम ट्रस्ट आणि ते मुस्लिम ट्रस्टीज हे स्वतःहून वक्फ बोर्डमधनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्नशील आहेत. हा एक सगळ्यात महत्त्वाचा एक सकारात्मक भूमिका आपण पाहू शकतो. येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या 7 तारखेला एकदा जसा निकाल होईल आणि मला खात्री आहे की सुप्रीम कोर्टामधनं निकाल झाल्यानंतर हा जो वक्फ बोर्डमधनं आमच्या या जमिनी ज्या अडकलेल्या आहेत 29 एकर, ह्या तात्काळ मोकळ्या होतील आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला मंदिराचा मोठा विस्तार करता येईल. कारण अनेकांची मागणी आहे की हे महाराजांचं मंदिर आहे, हे काही कोणता दर्गा नाही, तर इथे मंदिर झालं पाहिजे आणि मंदिराच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते लवकरात लवकर निधी वर्ग करून याचा विस्तार कसा होईल या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी मला शब्द दिलेला आहे.
अनेक ठिकाणी आहेत. ह्या प्रकरणामुळे किंवा ह्या उदाहरणामुळे अजूनही असे प्रकरण बाहेरून वक्फ बोर्डाच्या जमिनी घेतल्या
नाही, 100%. मुळात काय आहे की वक्फ बोर्डची काम करण्याची पद्धत ही जशी म्हणजे मुस्लिम समाजाच्या व्यतिरिक्त इतरांना पटत नव्हती. आजचं उदाहरण हे सांगतं की मुस्लिमांचा सुद्धा त्याच्यावर पाहिजे इतका विश्वास नाही आहे आणि या उदाहरणानंतर नक्कीच महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये असे अनेक उदाहरणं तयार होतील आणि ते पुढाकार घेऊन नक्कीच वक्फमधनं बाहेर पडून हा एक जो काय म्हणणार तेढ निर्माण होतो समाजामध्ये, हा तेढ निर्माण कसा होणार नाही, कारण श्रीगोंदा ही संतांची भूमी राहिलेली आहे आणि आमच्या भूमीमध्ये एक मुस्लिम संत हा भागवताचा प्रचार करतो, म्हणजे हा सर्व धर्मियांसाठी एक मोठा संदेश आहे. असा संदेश श्रीगोंद्यातनं संपूर्ण देशासाठी जाणार आहे.